कृषी आहे का? गृह आहे, गृह. हो हो, आले आले.
चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
नाही, तुम्ही चालू करा.
दहा मिनिट सभागृह स्थगित करा.
मी आहे ना, मंत्री महोदय आहे ना.
अहो, असं अनेक वेळा सभागृहात पहिल्यांदा नवीन प्रथा त्या ठिकाणी तुमच्या हातून त्या पवित्र अशा सभागृहामध्ये तुमच्या हातून कुठलीही चूक अशी रेकॉर्डवर येता कामा नये की शेतकऱ्याप्रती तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही हे कामकाज रेटून नेण्याचं काम करू नका.
विजय भाऊ, मंत्री महोदय आहेत ना.
असं काही चुकीचा पायंडा पडेल आणि तुमच्या नाव तुमचं नाव कृषी शे-, शेतकरी शेतीप्रधान देश राज्यामध्ये काही नाव घेतलं जावं अशी आमची अपेक्षा नाही.
विजय भाऊ, मंत्री महोदय आहेत ना, हाऊसमध्ये आहेत ना मंत्री महोदय.
तुम्ही तुम्ही तिथे बसून दहा मिनिट सभागृह तहकूब करा, मंत्र्यांना बोलवा, सचिवांना बोलवा, आपण सुरू करू.
चालू करा विजय भाऊ, विजय भाऊ चालू करा,
नाही असं होतं का हो काहीतरी? असं काय करताय तुम्ही मित्रा? हो शिवतारे साहेब, असं नका करू. हरीश भाऊ थांब ना जरा. चला,
चालू करा विजय भाऊ. येतात आहे दहा मिनिटात निरोप पाठवला आहे या.
नाही मी निषेध तुमच्या या सभागृहामध्ये कृषी मंत्री, राज्यमंत्री त्या गॅलरीमध्ये अदृश्य जरी असली तरी त्या गॅलरीमध्ये या संबंधित एकही माणूस नाही, एकही अधिकारी नाही. हा समस्त महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा अवमान आहे. सभागृहात चर्चा सुरू असताना बच्चू कडू तिकडे महत्वाचा,
सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत, सगळे अधिकारी पण तिकडेच आहेत.
म्हणजे सभागृहापेक्षा ती बैठक महत्वाची वाटली तुम्हाला. बोला तरी, रेकॉर्डवर आणा. ब-, अ, देशमुखजी रेकॉर्डवर आणा बोलून, हे रेकॉर्डवर आणा ऑफिशियल, बोला की ते सुरू असल्यामुळे इकडे नाही म्हणून, म्हणजे चांगला मेसेज जाईल. अध्यक्ष महोदया,
करा विजय भाऊ, चर्चा चालू करा.
थोडेही आता असं म्हणू आम्ही की लाज लज्जा, भास्करराव, लाज लज्जा शरम बिरम काय सगळं गुंडाळून ठेवलंय, इतकं बेशरम तिथं हे झालेलं आहे.
चर्चा कारण केली यासाठी आहे ना, दोन दोन तीन तीन मंत्री आले.
आणि त्यामुळं मला या संदर्भात काय तुम्ही बोलवणार आहात?
नाही, आपण सुरू करा ना, आपण बोलताय. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मगाशी आपण सांगितलं की लगेच चालू करायला पाहिजे. सभागृहाचा विना म्हणजे वेळ घालू नका. आपण बोला, बोला आपण साहेब.
कोणापाशी?
मी आहे ना अध्यक्ष म्हणून बसलोय ना मी, आपण माझ्याकडे बघून बोला.
मग असं करा, बाकीच्यांना जाऊ द्या, आपण दोघेच बोलू.
चालतंय, मला काय अडचण नाही, आपण बोला साहेब, बोला बोला.
अ, त्यांना त्यांनाही जाऊ देत.
अध्यक्ष महोदय, मी
आपण बसून घ्या. आपले सिनियर सदस्य बोलतायत, आपण बसून घ्या. साहेब बोला, आपण आपण बोला, आपण बोला साहेब, बोला आपण.
शेतकऱ्यांचे प्रश्न मांडताना शेतकरी मंत्री नाही आहे, कृषी मंत्री कृषी मंत्री कुठे आहे?
साहेब आपण बोला, साहेब आपण बोला.
अध्यक्ष महोदय,
लोढांना काय करणार प्रश्न?
कारण खरं म्हणजे इतके वर्ष झाले आम्ही सभागृहात पाहतोय, सुधीरभाऊ सारखे ज्येष्ठ सदस्य या ठिकाणी बसलेत, किमान त्या खात्याचा मंत्री नसेल तर ते त्यावेळेस पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी सभागृहात तहकूब झालेला आहे. आणि ठीक आहे, तुमची आता मी शब्द कोणता वापरावा, ही दादागिरी, ही हुकुमशाही पद्धत, सभागृहावर कामकाज अशी पद्धत कधीच नव्हती. आणि याला तर पुन्हा दुसरा नवीन शब्द असा आहे की बेमुरवतखोरपणा जो आहे तो इथे दिसतो आहे. बेजबाबदारपणापेक्षा बेमुरवतखोरपणा. अहो, इतकं शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रश्न सुरू असताना तिकडचे सदस्य बोलतील सन्माननीय, इकडचे बोलतील, त्या खात्याचा मंत्री नाही, जवळपास त्या त्या संबंधित पणन नाही, जलसंधा संधारण नाही, जलसंपदा नाही, कृषी नाही, म्हणजे जे विषय विरोधकांच्या प्रस्तावात आहेत त्यातील एकही खात्याचा मंत्री असू नये. आणि फक्त झालं ते. अध्यक्ष महोदय, ह्या ठिकाणी चर्चेला सुरू झाली, बरीच चर्चा पुढे गेली होती. खरं तर अनेक घोषणा, लोकप्रिय घोषणा केल्या गेल्या या ठिकाणी. नाही, आता मी सुधीर भाऊंची नक्कल बिकल मी काही करू शकत नाही, अजिबात नाही. आणि मला नाना तुम्ही भाग पाळू नका. अध्यक्ष महोदय, शक्तीपीठ महामार्गावर खूप चर्चा या ठिकाणी झाली. खरं तर शेतकऱ्यांचा विषय होता, ते अंगणवाडी आणली, पोलीस पाटीलही आणलाय, परत खोटंही आणलं, सगळं असत्य काही गोष्टी आणल्या, खोटं नाही, सॉरी हा, असत्य. काय पोलीस पाटलांचं नेमणुका किंवा आरक्षण आता कधी झालं? पोलीस पाटलांच्या पदाचं आरक्षण कोणी केलं तेही बोलून गेले. आटपाटी, आडकाठी, पोले कोतवालांचं आरक्षण, अनेक आशा वर्करचं आरक्षण, हे सर्व स्वस्त धान्य दुकानदारापासून ते आरक्षण त्या त्या समाजातील घटकातील लोकांना मिळावं, महिलांना मिळावं, पुरुषांना मिळावं, कॅटेगरीच्या लोकांना मिळावं म्हणून आम्हीच केलेत कायदे. आरक्षण महिलांना पन्नास टक्क्यापर्यंत आम्हीच आणून दिलं, तेहतीस टक्के झाले, पूर्वी केलं पन्नास टक्के आम्ही केलं, काय संबंध यांचा? पण तेही नंतर शक्तीपीठ, आला ना समृद्धी, नदी वाहत होती समृद्धीवरून. दोन वर्षामध्ये त्या समृद्धीमध्ये पाचशे कोटी रुपये गोळा होऊ शकले नाही. छप्पन हजार कोटी रुपये खर्च झाले. छप्पन हजार कोटी, छप्पन इंचाची छाती, छप्पन हजार कोटी खर्च आणि रस्त्यामध्ये वाहते नदी. ही आहे का समृद्धी? ही तर नाही समृद्धी, ही आहे नदी. हा आहे महामार्ग नाही, तो झाला जलमार्ग,
वा रे कवी वा.
तो जलमार्ग झाला. आणि एक कार्टून तर खूप सुंदर काढलं त्याच्यात, तुम्हाला सांगतो, ते उडी टाकणार सगळ्यांनीच पाहिलं. <laughs> हे सरकारचे तीनही प्रमुख रस्त्याने जाताना गाडी थांबवलेत, नदी वाहत आहे म्हणून उडी टाकलेत आणि पोहत पोहत निघाले.
मी होतो म्हणून बाहेर मी होतो म्हणून बाहेर काढले.
तीच आहे समृद्धी. भास्कररावांनी हात धरला पण बाहेर काढला. वा. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की समृद्धी महामार्ग झाला, शक्तीपीठ आहे, आम्ही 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 आमच्यावर आरोप आणला, विरोधक विरोध करताय. अरे आम्ही कशाला विरोध करू? शेतकरी विरोध करताय, त्या भागातल्या सुपीक जमिनी जाऊ नयेत ही त्यामागची भूमिका आहे. शेतकरी जर नसते तर आम्ही कशाला विरोध करू? आम्ही जनते विरोधकांचं काम काय? जर जनतेचा आवाज हा सत्ताधारी कधीच होऊ शकत नाही, कोणाचीही सत्ता असू दे, जनतेचा आवाज हा विरोधीच पक्ष होऊ शकतो. आणि ज्या लोकांनी आमच्याकडे या महामार्गाला विरोध म्हणून जर आम्हाला सांगितलं आणि विरोध दर्शवला आणि ती भूमिका जर मांडली तर दोष काय? या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय, मूळ प्रश्न असा येतो, मी सांगितलं आता की एकूणच शेतीच्या सगळ्या पद्धतीमध्ये बदल करावा लागेल. स्वामीनाथन आयोगाचा उल्लेख मी केला, त्यातील काही शिफारशी झाल्या सुरू. पुन्हा जर त्या ठिकाणी असलेल्या काही परंपरा आपल्या पारंपरिक शेतीच्या संदर्भात सुधारणा ज्या आहेत त्या जर आणल्या तर नक्की त्याचा उपयोग या सगळी होईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, धान उत्पादक शेतकऱ्यांना जबरदस्तीनं सोलर पंप लावून देण्याचं काम चाललेलं आहे. विदर्भातील भात उत्पादक शेतकऱ्यांचा सक्त विरोध आहे. सोलरवर भात होऊ शकत नाही, सोलरवर धानाचं पीक होऊ शकत नाही, कारण सागर साहेब, धानाला पाणी, भाताला भरपूर पाणी लागतं आणि सोलरवर तीन हॉर्स पॉवरच्या वरचं पंप चालत नाही, सोलरवर दीड एकरच्या वर शेती करू शकत नाही.
हरकतीचा मुद्दा आहे.
अध्यक्ष महाराज, आमचे विजूभाऊ भाषण करत असताना त्यांनी सांगितलं की सौर ऊर्जेवर तीनचा पंपच्यावर चालत नाही. मी एक शेतकरी आहे, माझ्यापाशी व्हिडिओ आहे आणि आताच मी तो व्हिडिओ पाहून राहिला होतो. माझ्या शेतातनी मी पाच हॉर्सपॉवरचा कृषी पंप लाव, सौर ऊर्जेचा पंप लावला आणि सौर ऊर्जेवर इलेक्ट्रिकची मोटर चालते. एक लाख साठ हजाराचा घेतलेला. तुम्ही म्हणसाल तर विजय भाऊ मी व्हिडिओ पाठवतो. तर ते चुकीचं रेकॉर्डर येऊ नये, चुकीचं रेकॉर्डर येऊ नये म्हणून मी आपल्याला सांगतो की आता एक लाख साठ हजाराच्या सौर ऊर्जेच्या पंपवर इलेक्ट्रिकची मोटर सुद्धा चालून राहिली आणि ते माझ्या शेतात आहे. मी एक शेतकरी आहो.
तुमचा करण दांडगा आहे.
त्या अध्यक्ष महोदय, आमच्या हरीश भाऊनी जरा मी चंद्रपूरला घेऊन जातो तुम्हाला, नाही नाही दाखवा नंतर, मी तुमचं मान्यच करतो, पण त्या शेतीला पाणी जे लागतं ना, तुमचं ते शेत आहे कापसाचं, सोयाबीनचं, आमचं धा भाताचं शेत आहे. भाताच्या शेताला खूप मोठ्या प्रमाणात पाणी लागते ऊसापेक्षाही, आणि ते बांधी भरून राहिली नाही तर भात लगेच सुकायला लागतो. त्यामुळे हे ज्यावेळेस शेतीला गरज असते त्यावेळेस आभाळ असतो. सोलरला जेवढं ऊन लागायला पाहिजे, जेवढ्या क्षमतेने सोलर चालायला पाहिजे. पावसाळ्यात शेती केली जाते, रब्बीला एखादी वेळ चालू शकेल, पण खरीपाला सोलरचा उपयोग होत नाही. सर्वांनी विरोध केला. अध्यक्ष महोदय, तुम्ही माहिती घ्यावी त्याच्या संदर्भात, जे असतील सुधीर भाऊ आहेत त्यांनाही विचारा. हा प्रचंड विरोध अध्यक्ष महोदय आहे. म्हणून आमची मागणी अशी होती की किमान
एक तास झालाय सर, एक तास
मी नाही बोललो, मी काढा रेकॉर्ड, आमदारकी सोडून दिले एक तास बोललो असेल तर.
माझ्या माझ्या समोर.
हे बघा, मधातले वीस मिनिट तुमचे डिस्टर्ब केले गेलेत मला,
आपण लवकर बोला.
बावीस मिनिट काढा रेकॉर्ड, मी सांगतो चॅलेंजनी.
आप साहेब साहेब आपलं ठरलं होतं अर्धा तास द्यायचं, जास्त पाच अकराला सुरू केले साहेब, आता सहा वाजायला आलेत आपण.
नाही नाही, मी कुठे अर्धा तास बोललो? अहो पण वीस मिनिट तुम्ही माझे खालात ना, मंत्री नाही सचिव नाही म्हणून पुन्हा वेळ खातोय माझा.
तरी अर्धा तरी अर्धा तास झालाय, तरी अर्धा तास झालाय. आपण लवकर कन्क्लूड करा, आपण कन्क्लूड करा.
मी नाही, मी करतो, पण असं नाही की माझ्या तुम्ही मी मी बरोबर वीस मिनिट बोललो, पंचवीस मिनिट कोणीच म्हण वीस मिनिट बोललो मी.
बाकीच्यांनाही बोलायचंय साहेब, आपल्यालाही बाकीच्यांनाही बोलायचंय, बाकीच्यांनाही बोलायचंय, सर्व सदस्यांना बोलायचंय.
मला एक वीस पंधरा मिनिटामध्ये मी भाषण संपवतो, पण असं नाही की तुम्ही माझ्यावर अन्याय करू नका आणि मी बोलणार नाही, मी ऐकून नाही.
अन्याय करत नाही साहेब, सगळ्यांना संधी द्यायची आहे, सर्वांनाच बोलायचंय.
हो, सगळ्यांना द्या, चालू द्या ना शेतकऱ्याची चर्चा.
अनेक लोकांची नावं आहेत, अनेक सदस्यांना मतं मांडायची आहेत.
दहा वाजता बारा वाजता चालू द्या, उद्या चालवा दिवसभर.
विषय विषय महत्वाचा आहे.
शेतकऱ्यापेक्षा कोणता महत्वाचा विषय नाही अध्यक्ष महोदय, याला काही वेळेचं बंधन घालू नका, सगळ्यांना बोलू द्या, जेवढं बोलतील तेवढं बोलू द्या.
आपण आपण लव आपण लवकर मांडा, आपण लवकर मांडा.
अध्यक्ष महोदय, मी शेतीच्या सोलरच्या संदर्भात सांगत होतो, याला पूर्णतः विरोध आहे.
भाताची शेती होऊ शकत नाही, म्हणून त्याचा पंपाचा उपयोग बाकीच्या पिकांसाठी होत असेल, कडधान्यांसाठी, पण भात पिकासाठी नाही. याचा पुनर्विचार उत्तरामधून सरकारने करावा अशी त्यांच्याकडे आमची मागणी असणार आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना आदिवासी शेतकऱ्यांच्या योजना बंद पडल्या, तो निधी वळवला गेला, अनुसूचित जातीचा निधी वळवला गेला. या दोनही योजना, दोनही कॅटेगरीच्या लोकांच्या एकशे बारा जी आर किंवा एकशे बारा योजना बंद करणारे जी आर या सरकारने काढले आणि हा पैसा दुसरीकडे घेऊन गेले. एवढं पाप करताय? आदिवासी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या योजना बंद करताय? समाज कल्याणच्या अनुसूचित जातीच्या लोकांना, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या योजना, हा गरीब शेतकरी, सामान्य शेतकरी याच्या मरणाची वाट बघता काय तुम्ही? या योजना बंद करून दुसरीकडे पैसे वळवून एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी करोडो रुपये खर्च करायचे आणि दुसरीकडे मात्र शेतीसाठी हाताला लकवा मारल्यागत करायचा. हेच या संदर्भात दिलेले पैसे जे काय त्या त्या संदर्भात तो निर्णय अध्यक्ष महोदय आम्हाला अपेक्षित आहे.
सर, आपण चार तासाचं जे टाइम टेबल आहे त्याच्यामध्ये पक्षवाईज बायफर्केशन केलंय का?
पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा हा मोठा निर्णय एक रुपयामध्ये दिला. आता आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय की या संदर्भात बघा, शेतकऱ्यांना सहभाग आणि विमा, एकूण सहभागी शेतकरी मागच्या वेळेस अकरा लाख शेतकरी आणि शेतकऱ्यांनी विमा भरला होता आठ हजार पन्नास कोटी आणि या ठिकाणी राज्य व केंद्र सरकारचा हिस्सा सत्तावीस हजार कोटी होता.
टाइमच लिहिलेलं नाहीये कुठल्या पक्षाला किती वेळ, कुठल्या पक्षाला किती वेळ.
एकूण पस्तीस हजार कोटी रुपये दिले गेले आणि शेतकऱ्यांना वितरित झाले चोवीस पंचवीस मध्ये पंधरा हजार दोनशे कोटी. आणि हिशोबाचा फरक जो आहे अध्यक्ष महोदय, एकोणीस हजार आठशे कोटी रुपये या पीक विमा कंपन्यांनी खाले. सोलापूरमध्ये तीन हजार सातशे शेतकऱ्यांनी बोगस विमा उचलला. बोगसच होते ते, शेतकरीच नव्हते. सरकारी जमिनीवर कोण खाला पैसा, कोण आहे याच्यात? बीडमध्ये काय झालं, शासकीय जमिनीवर शेती दाखवली, कलेक्टर ऑफिस जिल्हा परिषदच्या कार्यालयाची जागवली शेती, तिथून उचलला विमा. अरे यांना ध्यान फासावर, हे कोण आहेत बदमाश, हे कोण सरकारशी मिळून आहेत, कोण अधिकारी आहे त्याच्या संदर्भात, या संदर्भात हो थांबाव, डिस्टर्ब नका करू आता वारंवार.
सर, एका सांग, आता सहा वाजले, सहा वाजले, सांगायची गरज नाही ना सभागृहाचं कामकाज संप. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट वडेट्टीवार साहेब, सभागृहाची वेळ कामकाज संपेस्तोपर्यंत वाढवण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, म्हणून हे पैसे एकोणीस हजार कोटी आठशे कोटी रुपये सोलापूरमध्ये तीन हजार सातशे शेतकऱ्यांना बोगस बोगस शेतकऱ्यांना, ज्यांची शेतीच नाही, युपीतील, बिहारतील, परदेशातील हे जमीन या याचा पैसा दिला गेला. आणि अशा पद्धतीनं आज एक रुपयाचा विमा हप्ता जो योजना शासनाने बंद केली, नव्याने पारंपरिक दर लागू केलेत.
सांभाळून घ्या. बंद करायचं, बंद करायचं.
खरीपासाठी आता दोन टक्के भरावे लागतील, रब्बीसाठी दीड टक्के, बागायती पिकासाठी पाच टक्के.
हे जर आता भरलं शेतकरी, मग शेतकऱ्यांना हे पैसे भरायचे, विमा मिळायचा नाही. मागच्या वेळेस एक रुपयात विमा शेतकऱ्यांसाठी, अ ठोकला आवाज, घेतली मतं, बसले खुर्ची उगवत आणि आता बंद करून टाकली. काय दाखवलं त्या ठिकाणी? कर्ज माफी करू, सात बारा कोरा करू. कुठं आहे सात बारा? कुठं आहे कर्जमाफी? नाही, आम्ही समिती नेमू. कशाला पाहिजे समिती? का पाहिजे समिती? शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती. अरे उद्योगपतीचे आमचं सरकार होतं मनमोहन सिंग साहेबांचा, झटक्यामध्ये बहात्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं. एक रुपयाचं कर्ज माफ नाही केलं तुम्ही, देशात नाही, राज्यात नाही. उद्योगपतीचे एकोणीस लाख कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं. महाविकास आघाडीने अडीच वर्षात सरकार, अडीच वर्ष सरकार काय केलं, काय केलं? कोरोना झोंबला होता ना तुम्हाला, पोट्टी बांधून फिरत होते ना तोंडाला, मास्क घातला होता ना, लपले होते ना सगळे बिळात. आणि अडीच वर्ष अडीच वर्ष सांगताय. अडीच वर्षामध्ये कोरोनामुळे काय राज्य चालू होतं? कुठले उद्योग बंद सुरू होते? शेतीशिवाय काय दुसरं होतं का? अर्थव्यवस्थेची काय अवस्था होती? तरी आम्ही धैर्यानं तो त्या अडीच वर्ष काढले. संकटात पूर्ण देश असताना, राज्य असताना, आणि तेच अडीच वर्ष दाखवता. दुर्दैवानं सरकार गेल्यानंतर तुम्ही काय केलंय सांगण्याची आवश्यकता आहे. तुम्ही काय केलं म्हणून आम्हाला सांगता. मग अध्यक्ष महोदय, सोळा पासून आठ वर्षामध्ये या ठिकाणी विमा हप्ता बावन्न हजार नऊशे एकोणसत्तर कोटी रुपये आठ वर्षात, आणि नुकसान आणि भरपाई काय तर फक्त या आठ वर्षामध्ये छत्तीस हजार कोटी, मागचा वर्ष सोडून. म्हणजे किती मोठा कमाई, चोवीस पंचवीस सोडून एवढी मोठी कमाई, सोळा हजार कोटीची कमाई कंपन्यांची केली गेली, कंपन्यांची कमाई. आणि वरून शेतकऱ्याला पैसे भरायला होताय. एक रुपयाचा पीक विम्याचा सोंग केला, तो सोंग आणि ढोंग दाखवून शेतकऱ्याला फसवलात आणि आता बंद करून टाकलात आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं पाप करताय तुम्ही सत्ता बदलल्यानंतर. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, काही मागण्या मी आपल्याकडे या निमित्तानं पूर्तता केली पाहिजेत. पीक विमा कंपन्यांचा फायद्याची जी काही यंत्रणा बनवली त्यामध्ये गावनिहाय पंचनामा, नुकसानाच्या टक्केवारीवर अधिक आधारित परतावा आणि असंख्य शेतकऱ्यांना ती नुकसान भरपाई मिळत नाही. त्यामुळे राज्याचं स्टँडर्ड बारा गावाचा ग्रुप तांत्रिक पद्धतीनं ठरवला आहे, त्यामध्ये त्या आकडेवारीत अडकून न राहता आज नुकसानाच्या टक्केवारीवर परतावा दिला पाहिजे आणि त्यानुसार शेतकऱ्यांचा विमा घेतला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना तुम्ही मदत कधी करणार आहात, कधी देणार आहात? अवकाळी पावसामुळे शहात्तर हजार सातशे साठ हेक्टरचं नुकसान झालं, ब्यान ब्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं. शंभर कोटी रुपयाच्या मदतीचा प्रस्ताव केल्याची माहिती आता राज्य सरकारकडून. शंभर रुपयानं काय होणार आहे? आणि म्हणून नागपूर विभागामध्ये सर्वाधिक नुकसान झालं, दहा हजार पंच्याण्णव हेक्टरचं नुकसान आहे, सव्वीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्या ठिकाणी नुकसान भरपाई पोटी फक्त सत्तावीस कोटी रुपये दिले गेले. कोकणात तीन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरचं नुकसान झालं, नऊ हजार दोनशे एकोणसाठ शेतकरी बाधित झालेत. हे आकडे माझे नाहीत, सरकारी आकडे आहेत. आणि यांना मदत काय दिली गेली? फक्त सात कोटी एक्केचाळीस लाख. ही फसवणूक नाही, ही पिळवणूक नाही, हे शोषण नाही शेतकऱ्यांचं. आणि म्हणून ही मदत आपण कधी देणार आहात या सर्व बाधित शेतकऱ्यांना, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, शासन निर्णय सरसकटचा होता बोनस देताना सुधीर भाऊ आपण त्याला मदत केली, पण आता पैसे आले कोणाचे? ज्यांनी धान खरेदी केले त्यांचे. म्हणजे धान सेंटरवर गेलेत, कोटा संपला, ऑनलाईन त्याचं नाव आहे, परंतु धान उचललं नाही, खरेदी केलं नाही, त्याचं नाव त्या ठिकाणी नाही या बोनसमध्ये. मागे दोन वर्ष निवडणुकीच्या पूर्वी सर सकटचा जी आर होता आणि अभिनंदनही केलं, सर सकट मदत केली बोनसची. आता तुम्ही फसवलो, निवडणूक झाल्यानंतर शेतकऱ्याला फसवताय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय वीस हजार रुपये प्रति हेक्टर प्रोत्साहनपर राशी अदा करण्याचा निर्णय घेतला आणि प्रत्यक्षात त्या शेतकऱ्यांना आधारभूत धानावर केंद्रावर धानाची विक्री केली आणि त्यांच्या राशी आता त्यांचे पैसे जमा होत नाहीत. केवळ ज्यांनी खरेदी केली तेवढाच होत आहे. म्हणजे पन्नास टक्के शेतकरी या बोनस पासून वंचित आहेत. त्यांना आपण बोनस कधी देणार आहात, सरसकट बोनस कधी देणार आहात, याचंही उत्तर आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय, शेवटच्या आमच्या दोन मागण्या मी सांगतोय. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आपण कधी करणार आहात?
तासाचं नाहीये नेमकं.
धान उत्पादकांना उर्वरित पैसे जे उरले आहेत शेतकऱ्यांचे देणे, ते आपण कधी देणार आहात, याचं उत्तर द्यावं. राज्यात खरीपाचं क्षेत्र हे जे क्षेत्र आहे एकशे चौवेचाळीस लाख हेक्टर आहे. जून अखेरीस याच्यामध्ये जो पुर पेरावा झाला आहे त्या पेरा कमी झाला होता आणि पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकरी संकटात होता. अध्यक्ष महोदय, म्हणून माझी मागणी आहे की उर्वरित खरीपामध्ये खरेदी केलेले पैसे द्या, उत्तम दर्जाचं बियाणं द्या, सोलरचं कनेक्शन देऊ नका भातासाठी, दीडपट हमीभाव कधी देणार? पीक विम्यासाठी जे शेतकऱ्यांनी जो बोगस विमा दिला नांदेडमध्ये, सोलापूरमध्ये, बीडमध्ये, याची चौकशी कधी करणार? धानाला एकोणसत्तर रुपये हमी भाव वाढ दिली, हे वाढ होणार आहे की नाही? सरकार त्याकडे प्रस्ताव पुन्हा देणार आहे की नाही? म्हणून याही संदर्भातला उत्तर आम्हाला मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या ज्या वाढत चालल्या आहेत, कायमचा हा जिल्हा शेतकरी आत्महत्या मुक्त कसा होईल यासाठी आपण काम करावं. शेवट जाताना सांगतो की तुम्ही आम्ही शेतकरी, तुम्ही आम्ही सरकारमध्ये इकडे बसू तिकडे बसू, पण आमच्या सगळ्यांच्या भावना अध्यक्ष महोदय शेतकऱ्याच्या संदर्भात इमानदारीच्या असल्या पाहिजे. या बळीराजाला फसवू नका, याच्या भावनेशी खेळू नका. यांचा शाप लागेल त्यावेळेस अनेक सरकारं गेली, तुमची गेलीत, आमची गेली, पण आता तरी ते पाप तुम्ही करू नका. आणि म्हणून याची जी अवस्था आहे या शेतकऱ्यांची अध्यक्ष महोदय, आम्ही जमलो आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणार माती. विठ्ठल वाघ म्हणतात अध्यक्ष महोदय, फास लावून जल्लद चाले कोणाला वखर, खाली ढेकलाच्या वाणी आम्ही होतो गा चुर चुर, फुलवाल्या कापसाला चंद्र चोरू चोरू पाये, तरी माय माऊलीची मांडी उघडी चराय, उभ फा अभाय फाटल कशी झाकणार छाती, आम्ही जलमलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यात कधी पेटणार वाती. अध्यक्ष महोदय, दाणे भरता कंसात येती हुशार पाकर. व्यापारी आज पूर्णतः हे जे आहे मोठमोठे प्लेयर यामध्ये उतरले, उद्योगपती उतरले, मोठमोठे गोडाऊन सायलो बांधल्या जात आहेत आणि बाहेरून ज्यावेळेस उत्पन्न निघतं बाहेरून आयात केलं जात आहे आणि आमचे भाव पाडले जात आहेत. उद्या अमेरिकेची वक्रदृष्टी झाली तर सोयाबीन आणि मका उत्पादक शेतकरी तर भीक मागून सरेआम चौकात आत्महत्या करेल, पण ते कसं टाळता येईल ते सरकार टाळेल अशी अपेक्षा आहे. दाणे भरता कंसात येती हुशार पाकर, भर हंगामात होतो पारखी भाकर.
शेळके साहेबच आहात.
म्हणून आम्ही जन्मलो मातीत किती होणार गा माती, खापराच्या दिव्यामध्ये कधी पेटणार होती, असं आमचे विठ्ठल वाघ म्हणतात. म्हणून तुम्ही आम्ही मिळून या आत्महत्याग्रस्त शेतकरी जे होत आहेत की संख्या वाढत चालली, शेतकरी आता वाट बघतो आहे शेतीच्या कर्जाची कर्जमुक्त होण्याची, म्हणून तुम्ही दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. शेतकऱ्यांच्या हमी भावाचा एक स्थिर भाव, <clears throat> खर्चावर आधारित भाव देण्यासाठी सर सरकारने पावलं उचलावी अशी सरकारकडे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी विनंती करतो. आणि सरकार म्हणून जे आपण गंभीर नाही, या खात्याचा मंत्री तुम्हाला माहीत नसेल, बोगस बियाण्याच्या संदर्भात अध्यक्ष महोदय शेवट बोगस बियाणे जे आहेत ना त्या संदर्भात भरारी पथक होती. भरारी पथकं जाऊन बोगस बियाणे बोगस खतं पकडली जात होती. काल परवा जी आर काढला सुरेश भाऊ आणि त्या जी आर मध्ये सर्व अधिकार गोठवून एकाकडे अधिकार ठेवले. म्हणजे खुशाल आता हे काळे धंदे करा. जरा सत्ताधारी पक्षाच्या आमदारा हात जोडून विनंती आहे, हा जी आर बदलवा, नाहीतर शेतकऱ्यांची अधिक फसवणूक होईल, शेतकरी लुटला जाईल, शेतकरी बर्बाद होईल. म्हणून अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीर राहून शेतकऱ्याला स्थिर भाव, हमी भाव द्यावा अशी मागणी करतो आणि माझ्या भाषणाला थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, सलाम अलैकुम, राम राम.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.